नमस्कार, बीटेन न्यूज मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिवप्रताप दिनाच्या दिवशी प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला होता. या वधाचे पोस्टर शिवप्रताप दिनाच्या निमित्ताने जत येथे शिवप्रतिष्ठानकडून लावण्यात आले होते. त्यावेळी जत येथील I P I यांनी हे पोस्टर फाडून हटवले. त्यामुळे हिंदू समाजाच्या वतीने तीव्र विरोध होत आहे. तर हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्हा प्रमुख विष्णुपंत पाटील यांच्यासह पदाधिकारी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन असे कृत्य करणाऱ्या I P आयला तात्काळ सस्पेंड करून योग्य ती कारवाई करा व महाराष्ट्रात पुन्हा असा प्रकार होऊ नये अशी खबरदारी घ्यावी, अन्यथा रस्त्यावर उतरू असा निवेदनाद्वारे इशारा देण्यात आला.
नमस्कार, मी विष्णू पाटील, हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्हा अध्यक्ष. काल जतमध्ये आमच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखानाचा कोतळा काढला. याची प्रति प्रतिकात्मक पोस्टर जतमध्ये काल आठ तारखेला लावण्यात आलेले होतं. याचे या पोस्टरचा पोलीस अधिकारी यांनी पोलीस अधिकाऱ्यांचं काम असं आहे, आम्ही त्यांच्या जीवावरती अनेक लोकं की संरक्षण म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो, पण याच अधिकाऱ्यांनी ते लावलेले पोस्टर शिवाजी महाराजांचं हे काढून स्वतः काढून त्याचा अवमान केला. याच्याबद्दल आम्ही पहिल्यांदा त्यांचा निषेध करतो आणि ज्या अधिकाऱ्यांनी जे पोस्टर काढलेलं आहे याच्याबद्दल आज आम्ही सांगली जिल्हा हिंदू एकता आंदोलन व सर्व सांगली जिल्हा आंदो हिंदू बांधवांनी आपल्या सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे आज पत्र निवेदन देऊन अशी मागणी केलेली आहे की ज्या अधिकाऱ्यांनी हे कृत्य केलेलं आहे यांना त्वरित निलंबन करावे, अन्यथा आम्ही याच्या विरोधात जन आंदोलन उभा करू.
जय जिजाऊ, जय शिवराय. काल जे सांगली जिल्ह्यामध्ये जत ह्या गावी जे कृत्य घडलं ते कृत्य पाहता आम्ही महाराष्ट्रात आहे का पाकिस्तानमध्ये आहे हे आमचं आम्हाला समजत नाही. आमच्या महाराष्ट्राचा अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे पोस्टर जर एक आधी जबाबदार अधिकारी जर फाडत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटनाच नाही आहे. आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आमचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील यांनी जे निवेदन दिले ह्याच्यावर जर सरकारनं तातडीनं कारवाई नाही केली तर आम्ही सकल पूर्ण मराठा किंवा हिंदू समाज हा आंदोलनासाठी तयार आहे. ह्या अशा अधिकाऱ्याला ताबडतोब निलंबित केलं पाहिजे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो इतिहास आहे, इतिहास जो अफजल खानचा कोथळा काढला हा इतिहास हा एका प्रवृत्तीच्या विरुद्ध आहे. जो त्यावेळचा इतिहास होता तो इतिहास पाहता जे अनेक मंदिरं पाडली गेली, अनेक महिलांच्यावर अत्याचार त्यावेळी झाला, तो इतिहास पाहता तो इतिहास जागा करण्यासाठी, शिवाजी महाराजांचा पराक्रम जागा करण्यासाठी ती जी रॅली होती ती रॅली जो पोस्टर होता तो पोस्टर हा त्या रॅलीचं प्रतीक होतं. तो जो शासकीय लोकांनी जे चुकीच्या पद्धतीनं जे काही त्या पोस्टरवर कारवाई केली हे सर्वात दुःखद आणि अपमानकारक गोष्ट आज हिंदू समाजाला वाटत आहे. आणि आज विष्णुपंत पाटील हिंदू एकता आंदोलनचे जिल्हाध्यक्ष यांनी जे निवेदन दिलं आहे ते निवेदन महत्त्वाचं मानून शासनाने त्यांना त्वरित निलंबित करावं आणि दुखवलेल्या भावना या ठिकाणी कुठंतर कमी करण्यास शासनानं हातभार लावावा.